नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी श्रीकांत शिलवंत, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी रोज शेतमालाची आवक मोठ्या प्रमाणावरती होत असते. त्याचबरोबर शेतमालाच्या दरामध्ये रोजच्या रोज बदल आपल्याला पाहायला मिळतात. तर आज दिनांक 5 जून 2024, वार बुधवार. आज मार्केटमध्ये काय परिस्थिती आज आपल्याला पाहायला मिळते, त्याचबरोबर कोणत्या दरामध्ये आज आपल्याला बदल पाहायला मिळतो का? कारण काल भरपूर ठिकाणी पावसाचे पडसाद आपल्याला पाहायला मिळालेले आहे. तर पावसामुळे या ठिकाणी मालाच्या दरामध्ये आपल्याला बदल पाहायला मिळू शकतो. जर आजपर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. तर आपण हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहत असाल, आपल्या तालुक्यामध्ये त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये कोणत्या शेतमालाला काय भाव चालू आहे हे कमेंटमध्ये जरूर कळवा. तर चला आज पाहूयात की आज मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे, कोणत्या शेतमालाला दर चांगल्या प्रकारे आज पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये काकडी आपल्याला पाहायला मिळते. तर आज काकडीसाठी दर जे आहे ते आपल्याला साधारणतः 15 रुपये किलो ते 20 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या काकडीला दर पाहायला मिळते. तर आवक ही या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक ही आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर कमी क्वालिटीमध्ये बदला मालासाठी कमीत कमी 5 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता जे आवक आपल्याला दुधी भोपळ्यासाठी पाहायला मिळते. तर आज दुधी भोपळ्यासाठी दर जे आहे ते कमीत कमी 8 रुपये किलोपासून ते जास्तीत जास्त 15 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावरती आवक वाढल्यामुळे त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी आपल्याला दर जे आहे ते आज कोबीसाठी पण दर काय कमी झालेले पाहायला मिळते. तर 7 रुपये किलो ते जास्तीत जास्त 12 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला कोबीसाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला कमी झालेले आज पाहायला मिळतात. तर आवक पण आपल्याला भरपूर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता भेंडी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर आज भेंडीसाठी दर जे आहे ते कमीत कमी 20 रुपये किलोपासून ते जास्तीत जास्त 40 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी भेंडीसाठी थोडे कमी झालेले पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, या ठिकाणी आपल्याला आवक जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपल्याला जळगाव भरताचं वांगं पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला जळगाव वांगं पाहायला मिळालेलं आहे. तर दर जे आहे ते आपल्याला 20 रुपये किलो ते 30 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला जळगाव वांग्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवकही आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळालेलं आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकता दोडका जे आहे ते आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर आज दोडक्यासाठी कमीत कमी 35 रुपये ते जास्तीत जास्त 50 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये दोडका पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहेत या ठिकाणी आपल्याला दोडक्यासाठी तेजीत पाहायला मिळालेले आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता चवळीची शेंग आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला चवळीची शेंग पाहायला मिळते. दर जे आहे ते आपल्याला कमीत कमी 20 रुपये ते 30 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला चवळीच्या शेंगासाठी दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता गावरान भुईमुग आपल्याला पाहायला मिळते. भुईमुगाच्या शेंगासाठी आपल्याला गावरान भुईमुगाला कमीत कमी 40 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला भुईमुग पाहायला मिळते. त्याचबरोबर विलायती भुईमुगासाठी आपल्याला जो दर आहे तो साधारणतः एक 50 रुपये किलोपर्यंत जास्तीत जास्त दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर भुईमुगाच्या शेंगासाठी कमीत कमी 40 रुपये ते जास्तीत जास्त 50 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याच्या शेंगा पाहायला मिळते. तर शेवग्याच्या शेंगासाठी आज दर जे आहे ते आपल्याला 50 रुपये किलो ते जास्तीत जास्त 60 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला हिरवी काकडी पाहायला मिळते. तर हिरव्या काकडीसाठी जो दर आपल्याला चालू आहे तो 20 रुपये किलोपर्यंत जास्तीत जास्त दर या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. तर आवक पाहू शकता, त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला स्थिर पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता पुणेरी गवार आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर आज पुणेरी गवारसाठी 25 रुपये किलोपासून ते जास्तीत जास्त 50 रुपये किलोपर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये दर या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीला दर पाहायला मिळाले आहे. आवक पाहू शकता, त्याचबरोबर दर जे आहेत या ठिकाणी आपल्याला स्थिर पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता फ्लावर आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर आज फ्लावरसाठी कमीत कमी 12 रुपये किलो ते जास्तीत जास्त 20 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला फ्लावरसाठी दर पाहायला मिळते. तर फ्लावरचे दर आपल्याला या ठिकाणी कमी झालेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात आवक आपल्याला पाहायला मिळालेली आहे. त्याचबरोबर दर जे आहे ते 12 रुपये किलो ते जास्तीत जास्त 20 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता ढोबळी मिरची आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये ढोबळी मिरची पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते ढोबळी मिरचीसाठी आज आपल्याला कमीत कमी कमी क्वालिटीमध्ये 20 रुपये किलोपासून जास्तीत जास्त 40 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता टोमॅटोची आपल्याला आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर आज टोमॅटोसाठी दर जे आहे ते आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतात. तर कमीत कमी चांगल्या क्वालिटीच्या टोमॅटोसाठी 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 30 रुपये किलोपर्यंत आपल्याला दर या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. तर हलक्या टोमॅटोसाठी साधारणतः 15 रुपये किलोपासून या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळत आहे. तर आज मार्केटमध्ये आवक जास्त झाल्यामुळे त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी उतरलेले पाहायला मिळतात.
या ठिकाणी पाहू शकता, विलायती कोथिंबीर आपल्याला पाहायला मिळते. तर विलायती कोथिंबीरीसाठी आज आपल्याला 15 रुपये ते जास्तीत जास्त 17 रुपये एका गड्डीसाठी या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर कोथिंबीरीचे दर या ठिकाणी आज आपल्याला कमी पाहायला मिळते, कारण आवक जास्त झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला ग्राहकांची संख्या खरेदी करण्यासाठी कमी आहे. त्याचबरोबर दर जे आहेत या ठिकाणी आपल्याला उतरलेले पाहायला मिळते. तर गावरान कोथिंबीरीसाठी आपल्याला 20 रुपये ते जास्तीत जास्त 25 रुपये एका गड्डीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये मेथी आपल्याला पाहायला मिळते. तर मेथीसाठी दर जे आहेत आज आपल्याला कमीत कमी 8 रुपये ते जास्तीत जास्त 15 रुपये एका गड्डीसाठी दर पाहायला मिळतो. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये चांगला दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आज मिरचीची आवक आपल्याला जास्त झाल्यामुळे दर जे आहे ते आपल्याला कमी पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता, मिरचीची क्वालिटी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये कमीत कमी आपल्याला दर जे आहे ते साधारणतः 20 रुपये किलोपासून या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. तर आवक पाहू शकता, या ठिकाणी आपल्याला आवक जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला कमी झालेले पाहायला मिळते. तर कमीत कमी दर जे आहे ते 20 रुपये किलोपासून ते जास्तीत जास्त आपल्याला 40 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला मिरचीसाठी दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आज पाहू शकता, आवक आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर दरामध्ये या ठिकाणी आज आपल्याला घट मिरचीसाठी पाहायला मिळते.